नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तीन तारखेला घटस्थापना झालेली होती. बघता बघता नवमी आणि दशमी जवळ आलेली, म्हणजे दसरा जवळ आलेला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घट जे आहेत ते हलवले जातात. तर घट हलवण्यापूर्वी घटाला काय नैवेद्य दाखवला जातो, तुम्हाला जर नऊ दिवसांचे उपवास असतील तर ते तुम्हाला कधी सोडायचे आहेत, अखंड दिवा कधी उचलायचा आहे, त्याचबरोबर घटाचं जे साहित्य आहे, नारळ वगैरे जे आहे ते खायचं आहे की विसर्जित करायचं आहे, त्याचबरोबर तुमच्याकडे नऊ दिवस जर देवांची देवपूजा केली जात नसेल तर देव कधी हलवायचे, देवांना स्नान आंघोळ म्हणजे देवपूजा जी आहे ती कधी करायची आणि सर्वात महत्त्वाचं घट हलवताना ते कोणत्या दिशेला हलवायचे ही माहिती सांगणार आहे. पण त्याही पेक्षा महत्त्वाचं आणि कन्फ्युजन होण्यासारखं गोष्ट अशी आहे ती म्हणजे अष्टमी आणि नवमी तिथी एकत्र आलेली आहे, त्याचबरोबर नवमी आणि दशमी तिथी सुद्धा एकत्र आलेली आहे. आता तुम्ही फक्त बसता उठता उपवास धरत असाल, म्हणजे पहिल्या दिवशी ज्या दिवशी घटस्थापना झाली त्या दिवशी तुम्ही उपवास धरत असाल आणि फक्त अष्टमीचा त्याच्यानंतर उपवास धरत असाल तर अष्टमीचा जो उपवास असतो तो नवमी तिथीला सोडला जातो. पण यंदा काय आहे, नवमी आणि दशमी तिथी एकत्र आलेली आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला टायमिंग सांगणार आहे की त्या नवमी तिथी संपण्याच्या अगोदर, त्या नवमी तिथीची जी वेळ आहे त्या वेळेच्या अगोदर तुम्हाला तुमचा अष्टमीचा जो उपवास आहे ना तो सोडायचा आहे. कारण मी तुम्हाला जी वेळ सांगणार आहे नवमी तिथी संपण्याची, त्या वेळेनंतर जर तुम्ही उपवास सोडला तर तुमचा उपवास काय होईल, अष्टमीचा उपवास तुमचा दशमीला सुटेल. त्याच्यामुळे त्या नवमी तिथीमध्येच तुम्हाला अष्टमीचा उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर नवमी केली जात असेल, नवमीला घट हलवले जात असतील, नवमीलाच घटाला नैवेद्य दाखवला जात असेल, नवमीलाच पूर्णाचे दिवे करून आरती केली जात असेल तर घट कधी हलवायचा आहे, कोणत्या वेळेच्या आत हलवायचा आहे, कारण नवमी तिथीची एक टायमिंग आहे, त्या टायमिंग नंतर बारा तारखेला लगेच दशमी तिथी लागत आहे. मग तुमच्याकडे तर कुळाचाराप्रमाणे पद्धत आहे की नवमी तिथीला घट हलवावे, मग चुकून तुम्ही दशमी तिथीमध्ये घट हलवू नयेत याच्यासाठी टायमिंग सांगणार आहे. त्या टायमिंगच्या आत नैवेद्य वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करून घट हलवून तुम्हाला तुमचे नऊ दिवसांचे जे उपवास आहेत ते सोडायचे आहेत. हे सगळं अगदी स्पष्ट आणि क्लिअर सांगणार आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे दशमी साजरी केली जात असेल तर दशमी तिथी कधी सुरू होत आहे, दशमी तिथीमध्ये तुम्हाला तुमचे घट कसे हलवायचे आहेत, नैवेद्य काय दाखवायचा, उपवास कधी सोडायचा, अखंड दिवा कधी उचलायचा, ही सगळी माहिती सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला आपण बघणार आहोत की अष्टमीचा उपवास जो आहे तो तुम्हाला कधी करायचा आहे आणि कधी सोडायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला जर घट हलवायचे असतील, नवमीला तुमच्याकडे घट हलवले जात असतील तर ते कधी हलवायचे. अगोदर उपवासाचं बघूया. त्याही अगोदर असा प्रश्न येतो की घट कोणत्या दिवशी कोणत्या माळेला हलवावेत. तर बघा, तुम्ही यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून घट हलवू शकत नाही. तुमच्या कुळाचाराप्रमाणे, तुमच्या घराण्यातील रूढी परंपरेप्रमाणे तुम्हाला घट हलवायचे असतात. तुमच्या घरातील जी थोर मोठी मंडळी आहेत, तुमचे सासू सासरे असतील, तुम्हाला सासू सासरे नसतील तर तुमचे चुलत सासू सासरे किंवा तुमची भावकी जी असेल त्यांना तुम्ही विचारा की आपल्याकडे घट जे आहेत ते कधी हलवले जातात, आपल्याकडे नवमी आहे की दसरा आहे. जसं की बघा, आमच्याकडे दसरा आहे, आमच्याकडे घट जे आहेत ते दसऱ्याला हलवले जातात. नऊ दिवसाचे जे उपवास आहेत ते आमच्याकडे दशमीला म्हणजे दसऱ्याला सुटतात. तर या पद्धतीने तुमच्याकडचे घट जर नवमीला हलवले जात असतील तर तुम्हाला नवमीलाच घट हलवायचे आहेत आणि नवमीच्या दिवशीच नऊ दिवसांचे उपवास जे आहेत ते तुम्हाला सोडायचे आहेत. ही गोष्ट क्लिअर झाली. आता अष्टमीचा उपवास जो आहे तो यंदा दोन हजार चोवीस मध्ये दहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी अष्टमी तिथी जी आहे ती सुरू होत आहे. दहा तारखेला दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांना अष्टमी तिथी सुरू होत आहे आणि अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून सहा मिनिटांना अष्टमी तिथी समाप्त होत आहे. मग आपला अष्टमीचा जो उपवास आहे तो आपण अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी धरणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की दहा तारखेला अष्टमी तिथी सुरू होत आहे, मग अकरा तारखेला अष्टमीचा उपवास कसा काय धरायचा? कारण आपण बघा, सूर्याने बघितलेली उदय तिथीनुसार जी तिथी असते त्या तिथीत आपण व्रतवैकल्य उपवास हे करत असतो. भलेही अष्टमी तिथी ही दहा तारखेला सुरू झाली असली तरी सुद्धा ती अकरा तारखेला दुपारी बारा वाजून सहा मिनिटांना समाप्त होत आहे. म्हणजे अकरा तारखेची अष्टमी तिथी ही सूर्याने बघितलेली आहे, ती उदय तिथीनुसार आहे, म्हणून अष्टमीचा उपवास जो आहे तो अकरा तारखेला आपल्याला पकडायचा आहे. आणि अकरा तारखेला पकडलेला अष्टमीचा उपवास आपल्याला बारा तारखेला म्हणजे बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या आत सोडायचा आहे. बारा तारखेला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या आत आपल्याला अष्टमीचा उपवास सोडायचा आहे. ही गोष्ट क्लिअर झाली. आता मी तुम्हाला सांगते की दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या आतच का सोडायचा आहे अष्टमीचा उपवास, कारण नवमी तिथी जी आहे ती अकरा तारखेला दुपारी बारा वाजून सहा मिनिटांना सुरू होत आहे आणि बारा तारखेला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांना ती समाप्त होत आहे. म्हणजे आपल्याला अष्टमीचा जो उपवास आहे तो नवमी तिथीमध्ये सोडायचा आहे. नवमी तिथी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाला बारा तारखेला संपत आहे आणि दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनंतर बारा तारखेला दशमी तिथी सुरू होत आहे, म्हणून आपल्याला बारा तारखेला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या अगोदर अष्टमीचा उपवास सोडायचा आहे. ही गोष्ट क्लिअर झाली. आता आपण ही अष्टमीच्या उपवासाबाबत गोष्ट क्लिअर केली. आता आपण येऊया की तुम्हाला जर नऊ दिवसांचे उपवास असतील आणि तुमच्याकडे घट जर नवमीला हलवले जात असतील आणि घट हलवल्यानंतर तुमच्याकडे उपवास सोडला जात असेल तर तो कशा पद्धतीने सोडायचा. तर बघा, नवमी तिथी जी आहे ती बारा तारखेला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांना संपत आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर नवमीला घट हलवले जात असतील तर दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या अगोदर तुम्हाला तुमचे घट हलवायचे आहेत आणि तुम्हाला तुमचे नऊ दिवसांचे उपवास जे आहेत ते सोडायचे आहेत. कारण दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या नंतर दशमी तिथी सुरू होत आहे, म्हणजे ज्यांच्याकडे दसरा आहे त्यांचे घट जे आहेत ते दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या नंतर हलवले जातील. आणि तुम्ही जर बारा तारखेला दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या नंतर घट हलवले, तुम्ही उपवास सोडला तर काय होऊन जाईल, तुमचं हे नवमी तिथीमध्ये न होता दशमी तिथीला होऊन जाईल. आणि तुमच्याकडे तर परंपरा आहे नवमी तिथीला ह्या गोष्टी करायच्या, म्हणून ही वेळ जी आहे ना त्या वेळ ज्या आहेत यावर्षी आपल्याला पाळायच्या आहेत आणि त्या वेळेप्रमाणे घट हलवायचे आहेत आणि उपवास सोडायचा आहे. आता तुमच्याकडे अष्टमीचा जो उपवास आहे तो नवमीला घट हलवल्यानंतर सोडायची पद्धत असेल तर सेम तुम्ही बारा तारखेला दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या अगोदर घट हलवा, विधिवत जे पूर्णाचे दिवे करून आरती वगैरे केली जाते ते करा, तुमच्या कुळाचाराप्रमाणे सगळी पूजा अर्चा करा आणि मग तुमचा अष्टमीचा उपवास सुद्धा सोडा आणि तुमचे नऊ दिवसाचे जर उपवास असतील ते सुद्धा तुम्हाला सोडायचे आहेत. आता घट हलवण्यापूर्वी घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, तर घट हलवण्यापूर्वी घटाला पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो, म्हणजे पुरणाची पोळी, कढी, वरण, भात, कुरडया हे सगळं बनवलं जातं आणि याचा नैवेद्य कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. त्याचबरोबर पुरणाचे दिवे बनवले जातात, पुरणाच्या दिव्याने आरती केली जाते आणि त्यानंतर जो आहे तो घट हलवला जातो आणि घट हलवल्याच्या नंतर उपवास जो आहे तो आपल्याला अष्टमीचा उपवास असू द्या किंवा नवमी नवमीचे म्हणजे नऊ दिवसांचे उपवास असतील ते सोडले जातात. त्याच्यामुळे आणि पुरणाच्या स्वयंपाकाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या रूढी परंपरेप्रमाणे अजून कोणता पदार्थ बनवण्याची पद्धत असेल तर तो पदार्थ तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही बनवू शकता, तो दाखवू शकता आणि त्याच्यानंतर तुमचे जे घट आहेत ते तुम्ही हलवू शकता. आता इथे पुरणाचे दिवे बनवण्याबाबत सुद्धा प्रश्न येतो की पुरणाचे दिवे किती बनवायचे, तर इथे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घराण्यामध्ये जर पुरणाचे अकरा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही अकराच बनवा. तुमच्याकडे सोळा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही सोळाच बनवा. तुमच्याकडे एकवीस पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही एकवीस पुरणाचे दिवे बनवा, त्याने आरती करा आणि त्याच्यानंतर घट हलवा. तुमच्या परंपरेनुसार मी काय सांगते किंवा यूट्यूबवरती अजून तुम्ही कोणाच्या व्हिडिओमध्ये काय ऐकता ते फॉलो करण्यापेक्षा आपल्या रूढी परंपरेप्रमाणे गोष्टी करण्याला प्रथम प्राधान्य द्यायचं आहे. ही सुद्धा गोष्ट क्लिअर झाली. आता तुमचे नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास दर जर नवमी तिथीला जर तुमचे संपत असतील तर तुम्हाला बारा तारखेला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या अगोदर ही सगळी प्रोसेस करून म्हणजे घट हलवून पुरणाचा सगळा स्वयंपाक बनवून त्याचा नैवेद्य दाखवून पुरणाच्या दिवे बनवून त्याने आरती करून तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे. थोडी कसरत तर होणार आहे पण या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि जर या वेळेमध्ये जर नाही झालं तर मग काय होतं, दहा अठ्ठावन्नच्या नंतर दशमी तिथी लागते म्हणजे दसरा सुरू होतो आणि मग दसऱ्याच्या दिवशी तुमचा कुळाचार केला जाईल, जो की तुमच्याकडे पद्धत आहे पूर्वीपासून नवमीला करण्याची, आणि मग तुम्ही जर दसऱ्याला केलं तर दसऱ्याला होऊन जाईल. त्याच्यामुळे थोडंसं कसरत करा, सकाळी लवकर उठा, काय करायचं ते करा, पण या वेळेच्या आत तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आता घट हलवताना घट जो आहे तो उत्तर दिशेला हलवायचा आहे. कलश जो आहे तो थोडासा उत्तर दिशेला उचलून हे करायचा आणि जागेवर ठेवायचा, हलवायचा. घट कसाही उचलायचा नाही, कोणत्याही दिशेला उचलायचा नाही किंवा डायरेक्ट वरी उचलायचा नाही, थोडासा वाकडा उत्तर दिशेला करायचा आणि आपला घट जो आहे तो आपल्याला हलवायचा आहे. आता घटावरचं नारळ जे आहे ते कधीच फोडून खायचं नाही किंवा त्याचा प्रसाद गोड वगैरे करून खायचं नाही. घटाचं नारळ जे आहे ते तुम्हाला विसर्जित करायचं आहे. ज्या सगळ्या माळा, जे विड्याची पानं जे वगैरे आहेत ते सुद्धा सगळं निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बाकी देव जे आहेत, आता नवमीच्या दिवशी जरी तुमच्याकडे घट हलवले जात असतील तर देवपूजा जी आहे ती दशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी केली जाते. पण आता नवमी आणि दशमी तर एकाच दिवशी आहे, भलेही तुम्ही दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या अगोदर बारा तारखेला तुम्ही घट जरी हलवले असतील तरी देवपूजा जी आहे ती तुम्हाला दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या नंतर करायची आहे बारा तारखेला. का? कारण की दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनंतर दशमी तिथी म्हणजे दसरा सुरू होत आहे, म्हणून दहा अठ्ठावन्न नंतर बारा तारखेला तुम्हाला देव हलवायचे आहेत, तुमची देवपूजा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. आता ज्यांच्याकडे दसरा आहे, दसऱ्याच्या दिवशी त्यांचे नऊ दिवसाचे उपवास जे आहेत ते सुटतात, तर त्यांनी काय करायचं आहे, दशमी जी आहे ती बारा तारखेला दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनंतर सुरू होत आहे. तर तुम्हाला तुमचे घट जे आहेत ते दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनंतर बारा तारखेला हलवायचे आहेत. तुमचे नऊ दिवसाचे जे उपवास आहेत ते सुद्धा तुम्हाला बारा तारखेला दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनंतर उपवास सोडायचे आहेत. ही गोष्ट क्लिअर झाली. आणि देवपूजा सुद्धा मग आपल्याला दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनंतर करायची आहे. आणि बाकी सगळ्या गोष्टी, नैवेद्य काय दाखवायचा, दिवे किती बनवायचे, कसं कोणत्या दिशेला हलवायचं हे तर मी अगोदर क्लिअर केलेलं आहे, त्यानुसारच तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आता प्रश्न येतो तो म्हणजे अखंड दिव्याचा. अखंड दिवा कधी उचलावा, तो शांत करावा का? तर ही चूक करायची नाही. अखंड दिवा फुंकर मारून किंवा हाताने शांत करायचा नाही. भलेही तुम्ही घट वगैरे सगळं हलवलं असेल, उचललं असेल, विसर्जित केलं असेल, पण जो अखंड दिवा आहे तो जागेवरून आपल्याला हलवायचा, पण तो शांत करायचा नाहीये, तो तसाच राहू द्यायचा. अखंड दिव्यामध्ये जेवढं तेल आहे किंवा जेवढं तूप आहे ते तेवढं संपेपर्यंत अखंड दिवा आपोआप शांत होईपर्यंत तो तसाच राहू द्यायचा, तो शांत करायचा नाही. आणि जेव्हा मग अखंड दिवा तुमचा आपोआप शांत होईल, मग त्याच्यानंतर अखंड दिव्याची जी वात आहे ती सुद्धा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहे आणि अखंड दिवा स्वच्छ धुवून तुम्हाला ठेवायचा आहे. अगदी सगळ्या गोष्टी क्लिअर सांगितलेल्या आहेत. आणि घट तुम्ही हलवल्यानंतर, उचलल्यानंतर जो अखंड दिवा आहे तो हवा असेल तर तुम्ही उचलून तुमच्या देवासमोर ठेवू शकता, पण तो आपल्याला शांत करायचा नाहीये. आणि तुमचा अष्टमीचा उपवास सोडण्यासाठी किंवा तुमचे नऊ दिवसांचे जे उपवास आहेत ते सोडण्यासाठी तुम्हाला कांदा लसूणचा स्वयंपाकामध्ये वापर करायचा नाहीये. कारण आपण नवमीला किंवा दशमीला, तुमच्याकडे नवमी असेल तर नवमीच्या दिवशी, दशमी असेल तर दशमीच्या दिवशी आपण पुरणाचा वगैरे स्वयंपाक बनवतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्याकडे आमटी वगैरे बनवत असतील काही, तर लसूण कांद्याचा वापर करायचा नाही. देवाला त्याचा आपण नैवेद्य दाखवणार आहोत आणि तुमचे नऊ दिवसांचे उपवास सुटणार आहेत किंवा तुमचे बसता उठताचे जो उपवास असतील अष्टमीचा तर तो सुद्धा सुटणार आहे. त्याच्यामुळे कांदा लसूण जे आहे ते तामसिक पदार्थामध्ये येतं, ते वापरायचं नाहीये. सात्विक जेवण, सात्विक भोजन जे आपण म्हणतो की साधं वरण भात भाजी पोळी, एखादा गोड पदार्थ किंवा पूर्णावरणाचा स्वयंपाक आहे तो बनवून आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना सुरुवातीला काहीतरी गोड पदार्थ खायचा, गोड घास खायचा आणि त्याच्यानंतरचे जे बाकीचे सगळे पदार्थ आहेत ते आपल्याला खायचे आहेत. तर I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. टायमिंगबद्दल थोडंसं तुम्ही कन्फ्यूज असाल तर व्हिडिओ परत बघा, मी अगदी व्यवस्थित सांगितलेला आहे. एक दोन वेळेस व्हिडिओ ऐकल्यानंतर तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील किंवा अगदी जे कन्फ्युजन असेल ते क्लिअर होऊन जाईल. नमस्कार.